आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
चांगल्या कामाच्या पाठीशी उभा राहू, गैरप्रकार खपवून घेणार नाही, आमदार गुट्टे. गंगाखेड मतदारसंघासह परभणी जिल्ह्यातील गरजू नागरिकांसाठी योग्य ते उपक्रम राबवून त्यांना मदत करा. तसेच आपल्याला भागातील समस्या, अडचणी आणि प्रश्न सोडविण्यासाठी तुम्ही केव्हाही हाक द्या, त्या ठिकाणी कायम तत्पर असेन. कारण आपल्या सर्वांना मिळून विकासाचा पाया अधिक सक्षम करायचा आहे. त्यामुळे पदाधिकारी म्हणून जनसंपर्क वाढवा, उपक्रम राबवा, लोकहिताची कामे करा, ज्येष्ठ नागरिकांना सहकार्य करा, लाडक्या बहिणींचे प्रश्न सोडवा, निराधारांना आधार द्या. तुमच्या चांगल्या कामाची पाठीशी उभा राहू, पण पदाचा गैरवापर करून तुम्ही जर कोणाला गैरप्रकार करीत असाल तर तो खपवून घेणार नाही, अशा शब्दात आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्ते यांना कानपिचक्या दिल्या. गंगाखेड शहरातील रामसीता सदन येथे आयोजित प्रवेश व नियुक्ती कार्यक्रमात ते बोलत होते. याप्रसंगी माजी नगरसेवक बालाजी शेटे, माजी नगरसेवक तुकाराम तांदळे, बन्सी काबलिया, संदीप केंद्रे यांच्यासह कार्यकर्त्यांनी गुट्टे काका मित्रमंडळात जाहीर प्रवेश केला. तसेच गरजू आणि गरीब जनतेसाठी वेगवेगळे उपक्रम व कार्यक्रम राबविण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध असल्याचे सांगितले. आमदार डॉक्टर गुट्टे म्हणाले की, मित्रमंडळ पदाधिकारी म्हणून मिळालेल्या संधीचे आपल्या कामातून सोने करा. ग्रामीण व शहरी भागातील विकासाला चालना देण्यासाठी कृतिशील कार्यक्रम हाती घ्या. आपल्या चांगल्या कामाची पाठीशी कायम उभा राहीन. शेवटी विकास आणि जनसेवा हेच आपले उद्दिष्ट आहे. त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांना फायदेशीर ठरतील अशा योजना, कार्यक्रम आणि उपक्रम राबवा. तुमच्या कल्पना आणि योजनांचे नेहमी स्वागत केले जाईल. तसेच नेहमी लोकहिताची भूमिका घेऊन काम करा. जनतेची सेवा करताना प्रामाणिकपणा जपा, पारदर्शक आणि गतिमान कारभार करा, असेही आवाहन यावेळी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी केले. कार्यक्रमाचे औचित्य साधून राष्ट्रीय समाज पक्ष प्रदेश सरचिटणीस म्हणून नंदकुमार पटेल, गुट्टे काका मित्र मंडळाचे अल्पसंख्याक परभणी जिल्हाध्यक्षपदी इक्बाल चाऊस, विधानसभा अल्पसंख्याक अध्यक्षपदी शोएब शेख, अल्पसंख्याक शहराध्यक्षपदी शेख अझहर, दलित आघाडी तालुकाध्यक्ष म्हणून नितेश खंदारे, सोशल मीडिया शहर प्रमुख म्हणून अमोल दिवाण यांची निवड करण्यात आली. नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना आमदार डॉक्टर गुट्टे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. कार्यक्रमाचे प्रस्ताविक संदीप अण्णुरे तर सूत्रसंचालन पिराजी कांबळे यांनी केले. आभार सय्यद अकबर यांनी मानले. यावेळी राष्ट्रीय समाज पक्ष व मित्रमंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सेलूत सामान्य ज्ञान परीक्षेला 2000 विद्यार्थ्यांचा सहभाग. सेलू येथील सार्वजनिक शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शिवाजी राजांच्या जीवनचरित्रावर आधारित आज दिनांक 16 फेब्रुवारी रविवार रोजी आयोजित तालुकास्तरीय सामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षेत सेलू तालुक्यातील विविध शाळा, महाविद्यालयातील व सर्व जाती धर्मातील 2000 विद्यार्थ्यांचा प्रतिसादातून राष्ट्रीय एकात्मता व धार्मिक प्रतिबिंब उमटले. सेलू येथील नूतन विद्यालय व केशवराज बाबासाहेब विद्यालय अशा दोन केंद्रावर वर्ग 5वी ते 6वी, 7वी ते 8वी व 9वी ते 12वी अशा तीन गटात आयोजित सामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षा यशस्वीपणे पार पडल्या. माहिती आणि तंत्रज्ञानाच्या काळात सद्य स्थितीत मोबाईलच्या आहारी गेलेल्या व वाचनापासून दुरावत चाललेल्या शालेय विद्यार्थ्यांना पुन्हा वाचनाच्या प्रवाहात आणून त्यांच्या मनात स्पर्धा परीक्षेची आवड निर्माण करण्यासाठी शिवरायांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या विचार व कार्यावर आधारित या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. परीक्षा यशस्वी करण्यासाठी केंद्र संचालक म्हणून विलास खरात, रामराव गायकवाड, किरण जाधव, तानाजी भोसले, रामराव बोबडे यांनी काम पाहिले. सेलू तालुक्यातील विविध शाळांमधील 100 शिक्षकांनी पर्यवेक्षक म्हणून पर्यवेक्षण कार्यात सहभाग नोंदविला. तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या डासाळा, रवडगाव, चिकलठाणा, बालूर, मोरेगाव, CPS कन्या, CPS Selu या केंद्रातील विविध शाळा तसेच खाजगी व्यवस्थापनाचा यासेर उर्दू शाळा, डॉक्टर झाकीर हुसेन उर्दू शाळा, नूतन विद्यालय, नूतन कन्या, यशवंत विद्यालय, केबा विद्यालय, न्यू हायस्कूल, शारदा विद्यालय, ज्ञानतीर्थ विद्यालय, नितीन माध्यमिक विद्यालय, नूतन महाविद्यालय, यशवंत महाविद्यालय, स्वामी विवेकानंद शाळा, विद्यानिकेतन शाळा अशा विविध शाळेच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. स्पर्धा परीक्षा यशस्वी करण्यासाठी समितीचे अध्यक्ष गोविंद काष्टे, उपाध्यक्ष अप्पूसेठ सोळंके, सचिव रामेश्वर शेरे, प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी सर, मुख्याध्यापक सर्जेराव लहाने, पर्यवेक्षक रोहिदास मोगल यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशांत देशमुख, आत्माराम हारकड, सुरेश कवडे, गणेश माळवे सर, सुभाष मोहकरे, किरण खरात, नरेश पाटील सर, योगेश ढवारे, सर्जेराव सोळंके, रणजित गायके, दत्तात्रय यादव, सिद्धेश्वर मुरकुटे, बाबासाहेब काष्टे, मुकुंद सोळंके आदींनी परिश्रम घेतले. विजेत्या स्पर्धकांना 19 फेब्रुवारी शिवजयंती दिनी रोख पारितोषिके, सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन गौरविण्यात येणार आहे.
ज्ञानेश्वर विद्यालयात बक्षीस वितरण व निरोप समारंभ. जिंतूर शहरातील ज्ञानेश्वर विद्यालयात बक्षीस वितरण सोहळा व निरोप समारंभ सोहळा थाटात संपन्न झाला. या प्रसंगी मंचावर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक शिवाजी वाघ, प्रमुख पाहुणे म्हणून संजय आडे, पत्रकार महेश देशमुख, पत्रकार शेख अलीमभाई व करिअर मार्गदर्शक सुधाकर साबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. विद्यालयाच्या वतीने मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. राष्ट्रसंत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. विद्यालयात प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आयोजित विविध क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेत प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आले. सोबत वर्ग 10वीच्या विद्यार्थ्यांना निरोप व सदिच्छा देण्यात आल्या. राधिका देशमुख, श्रीधर काळे, सियाल जावळे या विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शाळेचे व पालकांचे नाव उज्ज्वल करण्याचा संकल्प बोलून दाखविला. प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. NMMS परीक्षेतील यशवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. डिसेंबर 2024मध्ये घेण्यात आलेल्या NMMS शिष्यवृत्ती परीक्षेत विद्यालयातील तीन विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले. वसुधा कसबे, खंदारे यश, भीमराव व्यवहारे, आशिकेश या यशवंत विद्यार्थ्यांचा प्रशस्तीपत्र व बक्षीस देऊन सत्कार करण्यात आला. तसेच जिल्हा स्काउट मेळाव्यामध्ये शेकोटी व प्रभातफेरीमध्ये महाविद्यालयास प्रथम क्रमांक मिळवून दिलेल्या विद्यार्थ्यांचा व मार्गदर्शक टारपे सरांचा प्रशस्तीपत्र व बक्षीस देऊन सत्कार करण्यात आला. शाळेचे माजी विद्यार्थी तथा पत्रकार महेश देशमुख, साई कॅम्प्युटर यांच्या वतीने 30 विद्यार्थ्यांना बक्षीस म्हणून परीक्षा पॅड वाटप करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वर्ग 9वीचे वर्गशिक्षक नरहरी घुले, बालाजी शिरसाट, केशव घुले, विनोद चव्हाण यांच्यासह सर्व शिक्षक कर्मचारी वर्गाने परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन विभाग प्रमुख बिभीषण व्यवहारे यांनी तर माधव सानप यांनी आभार मानले. दीनी हयात व सामान्य ज्ञान परीक्षेत 1485 विद्यार्थ्यांचा सहभाग. परभणी जिल्ह्यातील सेलू, पाथरी, मानवत शहरातील उर्दू माध्यमाच्या विद्यार्थ्यांसाठी अल्फला एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटी सेलूतर्फे दिनी आणि सामान्य ज्ञान प्रश्नमंजुषा स्पर्धा आज दिनांक 16 फेब्रुवारी रविवार रोजी घेण्यात आली. त्यासाठी स्पर्धा परीक्षेत 1485 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. परीक्षेत उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी संस्थेतर्फे पारितोषिक देण्यात येणार आहे. प्रथम पारितोषिक 7000 रोख रक्कम, ट्रॉफी, प्रमाणपत्र. द्वितीय पारितोषिक 5000 रोख रक्कम, ट्रॉफी, प्रमाणपत्र. तृतीय पारितोषिक 3000 रोख रक्कम, ट्रॉफी, प्रमाणपत्र. प्रोत्साहन 2000 रोख रक्कम, ट्रॉफी, प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. यावेळी अल्फला एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीचे सदस्य जावेद घौरी sir, Haroon Bagban sir, Shaikh Imam sir, Mohammed Asgar sir, Nisar Pathan, Shaikh Mauzam sir, Imran Qureshi, Ismail sir, Anis Qureshi, Shaikh Mahmood sir, Shafiq Ali Khan, Shaikh Shamsuddin, Shaikh Rafiq sir, Rashid Khan engineer यांनी जबाबदारी पार पाडली.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.